नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं एका नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर उद्या एक मित्रांनो चांगलं मैदान संपन्न होणार आहे, ती म्हणजेच सद्गुरू शांतीदास महाराज केसरी ही मैदान असणार आहे आणि एक आदत एक बैल ही मैदान मित्रांनो असणार आहे. मंगळवार दिनांक 25/11/2000 मित्रांनो 25 रोजी ही संपन्न होणार आहे आणि स्थळ असणार आहे मौजे शांतीदास नगर मित्रांनो, गोखी ता फलटण, जिल्हा सातारा येथे मित्रांनो ही मैदान असणार आहे. आणि बक्षीस स्वरूप पण मित्रांनो चांगलंच आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 1 लाख, परत मित्रांनो 75,000, 51,000, 31,000, परत 21,000, परत 15,000 आणि 11,000 असं बक्षीस स्वरूप आहे मित्रांनो. ह्या मैदानामध्ये आपल्याला नक्की कोणते कोणते नंदी दिसणार आहेत ते आपण सांगणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल नक्की कोणता नंदी मित्रांनो पाहणार आहे ती. तर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच वेगाचा शेवट सर्जा पण मित्रांनो उद्या फलटणच्या मैदानामध्ये आपल्याला 100% दिसणार आहे. कारण की आपल्या सर्जाला मित्रांनो घरचं मैदान असल्यासारखंच आहे, कारण खूप जवळ आहे ती. कारण की त्याच्यामुळे आपल्याला मित्रांनो उद्या वेगाचा शेवट सर्जा पण 100% ह्या मैदानामध्ये दिसणार. तसेच विठ्ठल नानांचा तेजा भुंगा मित्रांनो दिसणार का? तर विठ्ठलाचा तेजा पण मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये 100% दिसणार आहे. कारण की विठ्ठलाला पण मित्रांनो लांब नाही मैदान आहे, जवळच आहे. त्याच्यामुळे ह्या मैदानामध्ये पण आपल्याला विठ्ठलाचे मित्रांनो नंदी दिसणार. तेजा, भुंगा अनेक मित्रांनो दिसायची शक्यता आहे, पण ही दोन्ही पण नंदी आपल्याला 100% दिसणार. तसेच म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच मित्रांनो बकासुर ह्या मैदानामध्ये दिसणार का? तर बकासुर पण ह्या मैदानामध्ये आपल्याला मित्रांनो दिसणार आहे. आणि पायरा नक्की कोण असेल तर पायरा मित्रांनो माहीत नाही आहे, पण आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये फलटणच्या एक आदत एक बैल ह्या मैदानामध्ये आपल्याला मित्रांनो बकासुर आपल्या सर्वांचा लाडका ह्या मैदानामध्ये 100% दिसणार आहे. तसेच मित्रांनो आणि टॉपचे टॉपचे नंदी पण ह्या मैदानामध्ये आपल्याला दिसणार आहेत मित्रांनो. तसेच मित्रांनो कॉकटेल पण दिसायची शक्यता आहे ह्या मैदानामध्ये, पिस्टन मित्रांनो. त्याच्यामुळं आपला बकासुर पण 100% दिसणार आहे. तसेच मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा पण आपल्याला ह्या मैदानामध्ये दिसणार आहे. कारण की बकासूरला वेगाचा शेवट सर्जाला पण हे जवळच मैदान आहे मित्रांनो, त्यामुळे 100% आपल्याला ह्या मैदानामध्ये दिसणार आहे. तसेच विठ्ठलाचा तेजाबाई आणि भुंगा ही पण आपल्याला मित्रांनो दिसणार आहेत. त्याच्यामुळे आणि टॉपचंच चांगलं मैदान आहे मित्रांनो, बक्षीस स्वरूप पण चांगलंच आहे, त्याच्यामुळे ह्या मैदानामध्ये मात्र आपल्याला दिसणार आहेत. तर मित्रांनो तुम्हाला सांगितलं नक्कीच कोणता नंदी मित्रांनो येणार आहे ती. तर अनेक आपल्याला अपडेट आली तर 100%च कोणता नंदी मित्रांनो ह्या मैदानामध्ये येणार आहे, तर तुमच्यापर्यंत 100%च आपण व्हिडिओ घेऊन येणार. तर बकासुर उद्या येतोय मित्रांनो, पायरा कोण असेल तुम्हाला काय वाटतंय तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आजची व्हिडिओ एवढीच होती मित्रांनो. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.